प्रियदर्शनी श्रीकांत शिंगे इयत्ता सातवीमध्ये शिकणारी मुलगी आवडीनं अभ्यास करत असताना घरात एकटी असताना आपल्यावर अशी वेळ येईल याची तिला कल्पनाही नव्हती. आई मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मृत प्रियदर्शनी ही सोलापुरातील विद्यानिकेतन शाळेत इयत्ता सातवीत शिकत होती. तिला तिच्या वडिलांनी वारंवार मारहाण केली, ते तिला सतत शिवीगाळ करत असत असा आरोप प्रियदर्शनीच्या आईनं मीडियाशी बोलताना केला. वडील सतत मारहाण करत असल्यानं ती तिच्या आजीच्या घरी राहण्यास गेली तेव्हा प्रियदर्शनीला वडिलांनी फोन केला, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, नाहीतर मी गळफास घेऊन जीवन संपवेल अशी धमकी त्यांनी दिली. त्यामुळे प्रियदर्शनी घाबरली आणि ती घरी आली. त्यानंतर वडिलांनी तिला मारहाण केली व ते घरातून निघून गेले. त्यानंतर तिची आई पण मार्केटला गेली तेव्हा प्रियदर्शनीनं घरी कोणी नसताना गळफास घेऊन जीवन संपवल्याचं तिची आई अनुराधा शिंगे यांनी सांगितलंय. प्रियदर्शनीच्या आईनं केलेले आरोप खरे आहेत का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.